जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांची ज्येष्ठ कन्या डॉक्टर हिना गावित यांचा लोकसभेत पराभव केल्यानंतर, आता विरोधकांनी त्यांचा मोर्चा हा त्यांच्या दुसऱ्या कन्येकडे वळवला आहे. विरोधकांनी आता त्याची लहान कन्या नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या विरोधात नंदुरबार जिल्हा परिषदेत अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. डॉक्टर सुप्रिया गावित या नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहे. 20 सदस्यांनी मनमानी कारभाराचे उदाहरण देत त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे. विशेष म्हणजे या अविश्वास प्रस्तावात काही सत्ताधारी, तर काही काँग्रेस आणि राष्ट्रवादी सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या 31 जुलै 2024 याबाबत विशेष सभा घेतली जाणार असून, अविश्वास प्रस्तावावर मतदान होईल. जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या विरोधात अविश्वास पारित करण्यासाठी 44 संख्याबळ आवश्यक आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये 56 सदस्य संख्या असून, आदिवासी महिला अध्यक्ष असल्याने त्यांच्या विरोधात 3/4 मत आवश्यक असल्याने, यावर आता नेमके काय होते याकडे संपूर्ण जिल्हावासियांच्या नजरा लागून असणार आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अध्यक्ष जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या विरुद्ध 20 जिल्हा परिषद सदस्यांनी दिनांक 15 जुलै रोजी अविश्वास ठराव हा जिल्हा कार्यालयात सादर केलेला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 31/7/2024 रोजी याबाबतची विशेष सभा ही आयोजित करण्यात आलेली आहे. याबाबतची आम्ही संपूर्ण जे 56 सदस्य त्यांना नोटिसा काढलेल्या आहेत, याबद्दलच्या नोटीस त्यांना पण गेलेल्या आहेत आणि त्याचं 31 तारखेला आपण त्याची विशेष सभा ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या सभेमध्ये जो ठराव आहे त्याच्यावर योग्य पद्धतीने चर्चा होऊन नियमानुसार कारवाई केली जाईल. ते 20 आपल्याला आपला जो ठराव प्राप्त आहे त्यावर 20 सदस्यांचे स्वाक्षरी आहे. जिल्हा परिषदेमध्ये 3/4 सदस्य जर समजा अविश्वास ठराव बाजूने असतील तर तो ठराव पारित होण्याची तरतूद त्यामध्ये आहे. याबद्दल विशेष सभा आयोजित करण्यात येते. त्या विशेष सभेमध्ये ठराव हा तो अविश्वास ठराव प्राप्त झाला त्याच्यावरची कार्यवाही ही केली जाते आणि यामध्ये योग्य पद्धतीने जे ठरावाच्या बाजूने किती आहे, ठरावाच्या विरुद्ध किती याबद्दलचे हे करून त्याबद्दलचा निर्णय हा घेतला जातो. त्याच्याबद्दल इतिवृत्त हे तयार केलं जातं.